सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे. अनेक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. अभिनेत्री रेश्मा शिंदे, किरण गायकवाड, शाल्व किंजवडेकर यांच्यानंतर मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्याने गुपचूप लग्न केल्याचं समोर आलं आहे. अभिनेत्याच्या लग्नाचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मिहीर म्हणजेच अभिनेता राजस सुळेने लग्नगाठ बांधून आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली आहे. गेल्या 9 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या चैताली पितळेशी राजसने लग्न केले आहे. मराठी मालिका विश्वातील अनेक कलाकार मंडळी राजस आणि चैतालीच्या लग्नाला खास हजेरी लावली होती. राजस सुळे आणि चैताली पितळेचं मोठ्या थाटामाटात लग्न झालं. लग्नाला राजसने राजेशाही पेहराव केला होता. ऑफ व्हाईट रंगाचा आउटफिट घातलं होतं, ज्यावर सोनेरी रंगाचा फेटा घातला होता. तसेच चैतालीने पिवळ्या रंगाची नऊवारी नेसली होती. राजस आणि चैताली राजेशाही लुकमध्ये खूप सुंदर दिसत होते. राजस सुळेच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर प्रेमाची गोष्ट या मालिकेमुळे तो घराघरात लोकप्रिय झाला आहे. त्याने साकारलेली मिहीरची भूमिका प्रेक्षकांच्या चांगल्याच पसंतीस पडली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आधी अभिनेता हर हर महादेव या चित्रपटात झळकला होता. या चित्रपटात त्याने सदाची भूमिका साकारली होती. तसेच त्याने ABP माझा वाहिनीवरील मनसुद्ध तुझं या कार्यक्रमात काम केलं आहे. तर राजस आणि चैतालीच्या लग्नातील राजेशाही लुक तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.